मैत्रिणींनो, तुम्हाला दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप गोड खा, फटाकडे फोडा, पण फटाकडे जरा जपून फोडा हा. आपण पाहणार आहोत ठरलं तर मगचा प्रोमो. सदाशिव लोखंडे केदारे डॉक्टरला पैसे देत असतात आणि ते डॉक्टर म्हणतात, अहो तुम्ही तर मला जास्त अमाऊंट देणार होता ना, मग हे काय? आणि त्यावर ते लोखंडे म्हणतात, तू काय माझ्या बायकोला खरोखर प्लास्टर केलं का? आणि हा सगळा प्रकार अश्विन गाडीमधून पाहत असतो. अश्विन घरी येतो आणि मैनावतीच्या हाताचं प्लास्टर काढतो. सगळेजण म्हणतात, अरे अश्विन हे काय करतो? सायली पण म्हणते, अश्विन भाऊजी हे काय करताय तुम्ही? आणि मैनावती म्हणते, सोड सोड माझा हात सोड. सायली विचारते, अश्विन भाऊजी तुम्ही काय करताय, हे का प्लास्टर फाडताय तिचं? अश्विन मैनावतीचं प्लास्टर काढण्यामध्ये यशस्वी होतो आणि म्हणतो, बघा बघा ह्यांचा हात बघा. आणि मैनावतीला म्हणतो, तुमचा तर ॲक्सिडेंट झाला होता ना, तुम्हाला तर साधं कुठं खरचटलं देखील नाहीये. अश्विन पुढे म्हणतो, तुम्ही डॉक्टर केदारशी पैशासाठी वाद घालत होतात हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं आहे. सायली सदाशिव लोखंडेला विचारते, अहो बाबा तुम्ही तरी सांगा ना, असं का केलं तुम्ही? मैत्रिणी, हे सगळं आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण नेक्स्ट एपिसोड.